राजारामच्या बातमीने मनात शंका, भीती, काळजी अशा अनेक भावना निर्माण झाल्या. सर्वात आधी राजारामला भेटून त्याने असे मध्येच का केले हे जाणून घेणे महत्त्वाचे होते. पण मघाशी येताना जेव्हा मी त्याच्या घरी जाऊन पाहिले तेव्हा मोठे कुलूप होते. शेजाऱ्यांनीही बरेच दिवस घर बंद असल्याचे सांगितले. महादेवला मी राजारामचा शोध घेऊन जिथे भेटेल तेथून घेऊन येण्यास सांगितले. संगारेनेही आपले काही खबरे, पोलीस सहकारी याच कामात असल्याचे सांगितले. पांडे बराच वेळ कागदपत्र घेऊन उभा होता. कारखान्यातून कामगारांचे पगार अडकले होते. राजाराम नाही तर माझ्या सहीशिवाय बँकेतून पैसे काढता येत नसत. राजाराम नसल्याने मीच पांडेंनी आणलेल्या पगाराच्या धनदेशावर सह्या केल्या. राजाराम येईपर्यंत त्याच्या अनुपस्थितीत सारी कामे सांभाळण्याचे अधिकार मी पांडेंना दिले. तसे पुढच्या कामासाठी पांडे निघून गेला. आता शाळीग्राम, संगारे आणि मीच बैठकीत उरलो होतो. गणोजीला चहा टाकायला सांगून आम्ही पुढचे कयास बांधू लागलो. मध्ये शिरगावला जाणं झालं? शाळीग्रामने प्रश्न केला. शेतीसंदर्भात काही महत्त्वाची कामे होती. मी टाळण्यासाठी उत्तर दिलं, ज्याने शाळीग्रामचं समाधान झालं नव्हतं. भाऊराव गुणाजी या अध्यक्षपदापायी गेले. घाबरून कोणीच उमेदवारी घेतली नाही. मग मध्येच राजारामसारख्या साध्या सरळ माणसाला ही दुर्बुद्धी का झाली? संगारेने प्रश्न केला. मला पण हाच प्रश्न पडलाय. काही दिवसांपासून तो कारखान्यात येत नाही. घरालाही बरेच दिवस कुलूप आहे आणि फक्त उमेदवारी अर्ज भरायला उगवतो, परत गायब होतो. नक्की काय सुरू आहे? मी माझी शंका, काळजी बोलून दाखवली. शेठजी, रागवणार नसाल तर बोलतो. राजाराम तुमचा जीवलग मित्र, आमच्या आधीपासून ओळखीचा, अतिविश्वासातील. तुमच्या या सर्वात काही हात तर नाही ना? शाळीग्रामने संशय व्यक्त केला. तसा संगारेही माझ्याकडे संशयी नजरेने पाहू लागला. भाऊराव आपले खास, ते पुन्हा शंभर टक्के निवडून आलेच असते. शिवाय त्यांच्या ओळखी खूप वरपर्यंत. गुणाजी तर साहेबरावापासून आपला जीवलग, तोही निवडून आला असता तरी आपला फायदा होता. इतके सारे असताना मी राजारामला का पुढे करू? आणि दोघींच्या मृत्यूचे गूढ अजूनही कायम असताना अगदी जवळच्या मित्राचा बळी मी का देऊ? मी राग दाबत म्हणालो. शेठजी, तुमच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. तुमच्यामुळेच आम्ही हे वैभव, ऐश्वर्य भोगत आहोत आणि या सर्वामागे जरी तुम्ही असला तरी आम्ही कायम तुमच्या मागे ठामपणे उभेच राहणार आहोत. शाळीग्रामने आपला हेतू स्पष्ट केला. माझा राग त्याने थोडा मंदावला. तोवर गणोजी चहा घेऊन आला होता. थोडा वेळ शांत राहून सर्वांनी चहा घेतला. संगारे चहा संपवून निघून गेले. मी आणि शाळीग्राम बोलत बसलो. मला राजारामच्या जीवाची काळजी वाटते. उद्या कदाचित त्याच्या खुनाची खबरही येऊ शकते. मी म्हणालो. काय माहीत, कदाचित त्याचा खून होणारही नाही आणि निवडून आल्यावर त्याचे जिंकणे आपल्या पथ्यावर पडेल. शाळीग्राम म्हणाले. रात्र उलटून गेली तरी महादेवचा पत्ता नव्हता.